नमस्कार मित्रांनो, जलसंपदा डिपार्टमेंट अंतर्गत दोन हजार तेवीसला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जाहिरात आली होती. बघा काय नवीन अपडेट आहे. अंतिम सुधारित प्रतिक्षा यादी जाहीर करण्यात आलेले, बघू शकता. गट ब आणि गट क सरळसेवा भरती होती बघा दोन हजार तेवीसमध्ये. तर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वेध करण्यात आलेला आहे. ही जी प्रतीक्षा यादी आहे बघा, बघू शकता खाली काय, परिमंडळाचे नाव, अधीक्षक अभियंता, संचालक पाटबंधारे संशोधन विकास संचालय, परिमंडळाचे अधिकारी, पूर्ण परिमंडळ Pune अंतर्गत ही जी भरती होती मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी, तर बघू शकता आता ही अंतिम सुधारित प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर खाली बघा सिरियल नंबर दिलेले आहे, merit number, application number, candidate full name, gender, category, reservation reservation बघू शकता, मार्क ऑप्टेन आणि वेटिंग कॅटेगरी, म्हणजेच ही वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो. आणि ही वेटिंग लिस्ट बघू शकता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वेध राहणार आहे. बघा किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे वेटिंग लिस्टमध्ये. याआधी तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. कंट्रोल एफ दाबा. कंट्रोल एफ दाबल्यानंतर इथं सर्च करत या कॉलममध्ये तुमचं नाव लगेच सापडेल बघा, आहे की नाही. तर बघा मित्रांनो, आता हे जी वेटिंग लिस्ट आहे ह्या वेटिंग लिस्ट कॅन्डिडेटना संधी मिळू शकते, कारण की अगोदर जे एक्झाम झाले बघा, खाली बघा किती जणांचं आहे एकूण वेटिंग लिस्टमध्ये स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक पदासाठी टोटल अडुसष्ट कॅन्डिडेट आहे मित्रांनो. खाली काय अपडेट आले बघू शकता तुम्ही. शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीसनुसार उमेदवाराच्या निव निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी तयार करण्यात करण्यासाठी करण्यासाठी अठरा सहा दोन हजार चोवीस ते बावीस सहा दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्र पडताळणी करण्यात आली होती. कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून गुणवत्ता व आरक्षणानुसार निवड यादी शिफारस यादी एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी शासनाने संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तर परिमंडळात अंतर्गत मंडळ प्राधिकरण अधीनस्थ कागदपत्रे पडताळणीसाठी अनुपस्थित उमेदवार नियुक्ती आदेश निर्गमित करून विहित मुदतीत हजर न झालेले उमेदवार, राजीनामा दिलेले उमेदवार, कार्यमुक्त झालेले उमेदवार यांचे ऐवजी सामाजिक समानता आरक्षणानुसार संबंधित मंडळ प्राधिकरण कार्यालयाने मागणीनुस मागणी काल कलेनुसार सदर प्रतिसादीतून काही प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नसल्याने गुणवत्ता यादीतील अन्य उमेदवारांना गुणवत्ता प्रवर्गातून दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस ते तीन बारा दोन हजार चोवीस रोजी ईमेलद्वारे दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी एकूण त्रेचाळीस उमेदवारांना कागदपत्र तपासण्यासाठी बोलवण्यात आले होते. त्यापैकी कागदपत्र त्यापैकी कागदपत्रे पडताळणीसाठी आणखी चोवीस सॉरी चौतीस उमेदवार पात्र ठरले होते.
ठरले आहे बघा. तर पूर्वीचे प्रतीक्षा यादीतील दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी अंतिम पात्र ठरलेले चौतीस उमेदवार असे एकूण एकशे छप्पन उमेदवार सुधारित प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेले आहे. बघा मित्रांनो, आता काही कॅन्डिडेट प्रेझेंट बघा खाली काय आहे, हे महत्त्वाचं पॉईंट मित्रांनो. काही कॅन्डिडेट अबसेंट होते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, काही कॅन्डिडेटने राजीनामा दिलेला आहे, काही कॅन्डिडेट जो डॉक्युमेंट नव्हते, तर असे कॅन्डिडेट अपात्र ठरवण्यात आलेले आहे. तर बघू शकता खाली काय अपडेट आहे. त्यासाठी मूळ प्रतीक्षा यादीतील उर्वरित उमेदवार नंतरची कागदपत्रे पडताळणी अंतिम पात्र तथापि अद्यापपर्यंत नियुक्तीसाठी शिफारस झालेले असे एकत्रित त्रेपन्न उमेदवार दिनांक चौदा बा चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी पडताळणी अंती पात्र ठरलेले पंधरा उमेदवार व अशा एकूण अडुसष्ट उमेदवाराची वरीलप्रमाणे अंतिम सुधारित निवड यादी करण्यात आली आहे. तर उप उपरोक्त अंतिम सुधारित प्रतीक्षा यादीमध्ये काही सापेक्ष असल्यास उमेदवारांनी दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत अधीक्षक अभियंता, संचालक पाटबंधारे संशोधन विकास संचालय परिमंडळ अधिकारी Pune या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता जर तुमचं यादीत नाव नसेल तर. बघा मित्रांनो, आता ही वेटिंग लिस्ट आहे. बरेच कॅन्डिडेटनी बरेच कॅन्डिडेट अपात्र ठरले गेलेत, त्यामुळे काही जणांनी राजीनामा दिला असेल, काही जणांना दुसरं पद भेटलं असेल तर चांगल्या पदावरती गेले असेल आणि काही जणांचं डॉक्युमेंट मिस झालं असेल, काही जणांकडे डॉक्युमेंट नसेल, तर असे कॅन्डिडेट होते. तर आता ही वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो, ही अंतिम सुधारित प्रतीक्षा यादी आहे. तर ही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वैध आहे मित्रांनो, कारण की एकतीस जानेवारीच्या अगोदर ह्या कॅन्डिडेट तुम्ही तुमचं वेटिंग लिस्टमध्ये किती नंबर आहे तुम्ही चेक करू शकता, कारण की याच्यातून आता बरेच कॅन्डिडेटची लिस्ट लागू शकते किंवा त्यांना नियुक्ती भेटू शकते मित्रांनो. तर सर्वांचं मनापासून अभिनंदन खूप खूप. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.